भारतीय महिला संघानं तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये श्रीलंकेवर मात केली आहे. भारतानं श्रीलंकेचा आठ गडी राखून पराभव करत मालिकेमध्ये तीन शून्य अशी विजयी आघाडी घेतली आहे. वेगवान रेणुका सिंहनं चार गडी आणि फिरकीपटू दीप्ती शर्मानं तीन गडी बाद करत श्रीलंकेचा डाव अवघ्या एकशे बारा धावांवर रोखला. प्रत्युत्तरादाखल शफाली वर्मानं नाबाद एकोणऐंशी धावांची खेळी करत भारताला झटपट विजय मिळवून दिला. विजय हजारे ट्रॉफी स्पर्धेमध्ये Mumbai नं उत्तराखंडचा एकावन्न धावांनी पराभव करत स्पर्धेमध्ये सलग दुसऱ्या विजयाची नोंद करून Mumbai नं उत्तराखंडसमोर विजयासाठी तीनशे बत्तीस धावांचं आव्हान ठेवलेलं होतं. मात्र लक्ष्याचा पाठलाग करत असताना उत्तराखंडला दोनशे ऐंशी धावांपर्यंतच मजल मारता आली. दिल्लीनं विजय हजारे ट्रॉफी स्पर्धेमध्ये गुजरातचा अवघ्या सात धावांनी पराभव करत स्पर्धेमध्ये दुसरा विजय नोंदवलेला आहे. या विजयासह दिल्लीनं स्पर्धेतील आपला दुसरा विजय नोंदवलाय. रन मशीन विराट कोहली आणि कर्णधार रिषभ पंतच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर दिल्लीनं गुजरातसमोर जिंकण्यासाठी दोनशे पंचावन्न धावांचं आव्हान ठेवलेलं होतं. दिल्लीच्या गोलंदाजांनी गुजरातचा डाव दोनशे सत्तेचाळीस धावांवर रोखलेला आहे. आणि आता पाहणार आहोत इतरही महत्त्वाच्या घडामोडी वेगवान पद्धतीनंच. मध्य रेल्वेच्या अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी रविवारी मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. माटुंगा मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी अकरा वाजल्यापासून दुपारी पावणे चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. तसंच हार्बरवर सुद्धा C S M T Chunabhatti Vandre down मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. त्यामुळे रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होण्याची शक्यता आहे. सर्व रेल्वे गाड्यांसाठी दहा तास आधी प्रथम आरक्षण चार्ट तयार केला जाणार आहे. तीस डिसेंबरपासून प्रारंभ होणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. दहा तास आधी प्रथम आरक्षण चार्ट तयार करण्याची प्रक्रिया प्रवास सुरू करण्याआधी अनिवार्य करण्यात आली आहे. पश्चिम रेल्वेवरील कांदिवली ते बोरिवली दरम्यान मेगा ब्लॉक घेतला जातोय. सध्या यामुळे बोरिवलीमध्ये थांबणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या आता अंधेरी आणि वसईमध्ये थांबा घेणार आहेत. गुजरात, बिहार, भुसावळमधून सोडणार सुटणाऱ्या तसंच बोरिवली स्थानकामध्ये थांबणाऱ्या या गाड्या वसई आणि अंधेरी स्थानकामध्ये थांबे घेणार आहेत. पश्चिम रेल्वेच्या कांदिवली बोरिवली दरम्यान सहाव्या रेल्वे मार्गाचं काम सुरू आहे. त्यामुळे आजपासून एकोणतीस डिसेंबर दरम्यान सहाशे एकोणतीस लोकल फेऱ्या रद्द केलेल्या आहेत. लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकामध्ये बदल केला आहे. त्यामुळे शनिवारी रविवारी सुट्टीच्या दिवशी प्रवाशांचे प्रचंड हाल होऊ शकतात. त्यामुळे रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच प्रवास करावा असं आवाहन केलं जात आहे. वांद्रे टर्मिनस बोरिवली दरम्यानच्या सहाव्या मार्गिकेचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. प्रवाशांची वाढती संख्या पाहता येत्या दोन हजार तीस पर्यंत देशातल्या Mumbai, पुणे, दिल्ली, चेन्नई, हैदराबाद आणि बंगळुरूसह अठ्ठेचाळीस प्रमुख शहरांमध्ये नव्या रेल्वे गाड्या सुरू करण्याची क्षमता दुप्पट केली जाणार आहे. रेल्वे मंत्रालयाच्या माहितीनुसार पुणे रेल्वे स्थानकांवरच्या फलाट आणि स्टॅबलिंग लाईन्स वाढवल्या जाणार आहेत. तसंच हडपसर, खडकी आणि आळंदी या रेल्वे स्टेशनमध्ये सुद्धा अधिक पायाभूत सुविधा उभारण्याचा विचार केला जातोय.
Maharashtra शासनानं ग्राहकांच्या परवानगीशिवाय मीटर न बसवण्याचे निर्देश दिलेले आहेत. घरामध्ये कुणी नसेल तर स्मार्ट मीटर लावले जाणार नाहीत असा निर्णय घेण्यात आलेला आहे. घरगुती वापरासाठी औद्योगिक आणि मोठ्या वीज ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर लावले जाणार आहेत. देशामध्ये आता सरकारी बँकांची संख्या कमी होणार आहे. बँकांच्या विलिनीकरणाच्या प्रक्रियेला केंद्र सरकार दोन हजार सव्वीस मध्ये अधिक गती देणार आहे. मोठ्या आणि जागतिक दर्जाच्या बँका उभारण्यावर अधिक भर दिला जातोय. अभिनेत्री शिल्पा शेट्टीशी संबंधित ए आय द्वारे तयार केलेला आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ विविध वेबसाईटवरून हटवावेत असे आदेश उच्च न्यायालयानं दिलेले आहेत. डीपफेक फोटोंविरोधात शिल्पा शेट्टीनं कोर्टामध्ये धाव घेतली होती. बदलापूरमध्ये क्रीडा संकुलाच्या मैदानावर तीन दिवसीय भव्य आगरी महोत्सव हा पार पडलेला आहे. त्याला सुरुवात झालेली आहे. या महोत्सवामध्ये अस्सल आगरी पद्धतीचे खाद्यपदार्थ तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल ही एकाच ठिकाणी बदलापूरकरांना अनुभवता येते. भारतीय मानक ब्युरोनं नवीन गुणवत्ता मानकं जाहीर केलेली आहेत. अगरबत्तीच्या धुरावाटे शरीरामध्ये जाणारी विषारी रसायनं रोखण्यासाठी हे गुणवत्ता मानक जाहीर करण्यात आलंय. यामुळे आता अगरबत्ती निर्मितीमध्ये घातक कीटकनाशकं आणि रसायनांच्या वापरावर पूर्णतः बंदी असणार आहे. महापालिका निवडणुकीसाठी दहा हजार दोनशे एकतीस मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. त्याकरता चौसष्ट हजार तीनशे पंच्याहत्तर अधिकारी आणि कर्मचारी कार्य कार्यरत असतील. या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी पस्तीस प्रशिक्षक सोमवारपासून सात केंद्रांवर तीन सत्रांमध्ये प्रशिक्षण देणार आहेत. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसची पहिली यादी ही जाहीर करण्यात आली आहे. काँग्रेसकडून अठ्ठेचाळीस उमेदवारांची ही यादी जाहीर केलेली आहे. काँग्रेस आणि शिवसेना यांच्या वाटाघाटीनंतर उर्वरित उमेदवारांची यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली पोलीस सज्ज झालेत. शहरामध्ये ठिकठिकाणी नाकाबंदी करून वाहनांची कसून तपासणी केली जाते. निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये याची खबरदारी सांगली पोलीस घेत आहेत. अरुण गवळी यांच्या कन्या गीता गवळी आणि योगिता या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. गीता यांनी प्रभाग क्रमांक दोनशे बारा आणि योगिता यांनी प्रभाग क्रमांक दोनशे सात मधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी अखिल भारतीय सेनेमधून अर्ज दाखल केले.
करवाएंगे, खाली जो डायरेक्टर प्रोड्यूसर्स की सैलरी है, ऐसा कुछ बोल
गेल्या दहा दिवसांपासून मनमाड, मालेगावसह उत्तर Maharashtra मधल्या नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबार जिल्ह्यामध्ये एच पी कंपनीच्या घरगुती गॅस सिलेंडरची अभूतपूर्व टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिक विशेषतः महिला वर्ग हैराण झालाय. रॉकेल सुद्धा मिळत नसल्यामुळे स्वयंपाक करायचा कसा असा प्रश्न आता उद्भवलेला आहे. व्यावसायिक सिलेंडरची सुद्धा टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे हॉटेल्स असतील तसंच छोटे छोटे व्यावसायिक उद्योग असतील त्यांनाही मोठा फटका बसलाय.
नाशिकच्या सटाणा शहरामध्ये रस्त्यावरचं वाढतं अतिक्रमण, बेशिस्त पार्किंग तसंच नियम तोडून वाहन चालवणाऱ्यांमुळे वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. विशेषतः सटाणा बस स्थानक, सटाणा नाशिक नाका, नामपूर नाका, भागचे रोड, नगरपालिका क्रॉसिंग या ठिकाणी दररोज वाहतुकीची प्रचंड कोंडी होते. शहरातून या मार्गावर ये जा असणाऱ्या वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढते, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत.
घेता रे हो, पप्पी घेता.
Zee चोवीस तास.